का सर? काहीच दिसत नाही. विद्यार्थ्यांपैकी कोणाला यायचंय चेक करायला? ये ये ये, पटकन ये. ये ये बेटा, पटकन.
जा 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 पण ना.
एक मिनिट. हा, दिसतंय काही? मोठ्याने नाही, नाही दिसत. ओके, दिसतंय का? हा, एक मिनिट, मोठ्याने सांग. काहीच दिसत नाही.
काही दिसत नाही.
तुम्हाला मुलींपैकी नाही ना? नाही, तुम्हाला दुसऱ्या गोष्टीसाठी बोलवते. ठीक आहे. अं, मुलींपैकी एक एक कोणीतरी या, दोन, हा, एक एकच.
व्हिडिओ कर कर ना, व्हिडिओ कर. उभा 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 धर मोबाईल.
तर आता आपण काय करूया, हे ब्लाइंड फोल्ड ह्या दीदीच्या डोळ्यांना बांधू. ठीक आहे. एक कार्ड आहे ना तुझ्याकडे, किंवा तुमच्या जवळचं कोणी. रेडी कुंजन? ओके. आता ये ये ये. आता कार्ड तुम्हाला दिसलं? कार्डवर काय आहे? आता आपण दीदीला विचारूया.
व्हाईट कलर आहे, ब्लॅक कलर आहे, नंबर आहे ट्वेंटी थ्री आहे.
बरोबर आहे. व्हाईट कलर पण सांगितला, ब्लॅक कलर पण सांगितला आणि नंबर पण सांगितला.
टाळ्या.
जोरात क्लॅप करूया. Thank you. तुमच्याकडचं कार्ड मधलं एखादं कुठलं पण कार्ड द्या.
ग्रे कलर आहे, पिंक कलर आहे, ॲनिमल आहे, एलिफंट आहे.
येस येस. एलिफंट, हत्ती आहे. हत आहे का? हा, बरोबर आहे. ओके, अजून? हा सर.
व्हाईट कलर आहे, ब्लॅक कलर आहे, नंबर आहे वन आहे.
येस येस. वन आहे, बरोबर आहे, बरोबर आहे ना? तुम्ही पण या ना, द्या ना एक कार्ड तुमचं. मग तुमच्या फोन मधलं काही पण तिला ओळखायला द्या. हा,
पर्पल कलर आहे, ग्रीन कलर आहे, ऑरेंज कलर आहे, येलो कलर आहे, फ्रूट आहे, अननस आहे.
बरोबर. क्लॅप जोरात झाला.
अ,
लाईट गेली का?
इथे भारत सरकार नाव आहे.
व्हेरी.